नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यात पोलीस चौकशीसाठी गेलेल्या अधिकाऱ्यांवर जमावाने थेट हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आत्महत्या प्रकरणाची चौकशी करत असताना हा हल्ला झाला असून यात इगतपुरी पोलीस ठाण्याचे दोन कर्मचारी कृष्णा गोडसे आणि रामदास वाघ गंभीर जखमी झाले आहेत. चार दिवसांपूर्वी झाडाला लटकलेल्या अवस्थेत एक मृतदेह सापडला होता. पोलिसांनी यास आत्महत्या मानून प्राथमिक तपास सुरू केला. मात्र परिसरातील आदिवासी समुदायामध्ये संतापाची लाट उसळली. पोलिसांच्या कार्यपद्धतीवर संशय घेत स्थानिकांनी निषेध व्यक्त केला. तीस मार्च रोजी पोलीस चौकशीसाठी गावात गेले असता संतप्त जमावाने पोलिसांवर अचानक हल्ला चढवला. पोलीस कर्मचाऱ्यांच्या डोक्यावर काचेच्या बाटल्या फोडण्यात आल्या आणि त्यांच्या कपड्यांचीही विटंबना करण्यात आली. या हल्ल्यात दोन्ही पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेनंतर पोलीस प्रशासनात खळबळ उडाली असून सदोतीस जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाला गती दिली आहे. परिसरात सध्या तणावाचे वातावरण असून अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. हा प्रकार केवळ कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा न राहता स्थानिकांमध्ये असलेला असंतोष आणि प्रशासनावरील अविश्वासाचेही प्रतीक मानले जात आहे. या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून पुढील काही दिवस पोलिसांसाठी आणि प्रशासनासाठी अत्यंत संवेदनशील ठरणार आहेत. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह Star Lokshakti News, Nashik.
Sir, नेमकी काय घटना घडली जी पोलीस दोन पोलिसांना मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल आहे?
घटना अशी आहे की दिनांक तीस मार्च रोजी रात्रीच्या वेळी पोलीस स्टेशन इगतपूरच्या कर्मचाऱ्यांना काही माहिती मिळाली की धामडकी धारवाडी शिवार जामुंडा गाव या ठिकाणी एक पुरुषाचं प्रेत एका झाडाखाली आहे आणि त्या बाई माहितीवरून आमचे पोलीस कर्मचारी, एक अधिकारी ए पी आय आणि दोन कर्मचारी, त्यामध्ये गोडसे आणि कचरे असे त्या ठिकाणी गेले. खात्री झाल्यानंतर तिथं त्यांनी पाहिलं एक व्यक्ती पुरुष झाडाच्या खाली पडलेला आहे, त्याच्या गळ्यात एक अर्धवट ओढणी आहे आणि झाडाला पण अर्धवट ओढणी आहे फांदीला. तर त्या त्यांनी मग त्या परिसरात तिथे चौकशी केली, लोकांना विचारलं, तिथला त्याचा ओळख पटली गेली. तर त्याचं नाव होतं भाऊ सखाराम दरवडे. तर त्या व्यक्तीला ओळखल्यानंतर तिथे त्यांचे वडील, आई त्यांना बोलवण्यात आलं होतं आणि त्यांच्या समक्ष मग तिथं फोटोग्राफ्स वगैरे घेतले त्या बॉडीचे वगैरे. आणि रात्रीची वेळ होती दहा साडेदहाची, म्हणून तिथे रात्री काही ठेवणं योग्य नव्हतं, म्हणून त्यांनी ॲम्ब्युलन्स कॉल केली आणि ॲम्ब्युलन्समधून ती बॉडी रुरल हॉस्पिटल इगतपुरीला ते रात्री घेऊन आले. सोबत त्यांचे नातेवाईक म्हणजे आई वडील पण होते. यानंतर ही रात्रीची गोष्ट झाली.
सकाळी दुसऱ्या दिवशी ईद होती, ईदचा बंदोबस्त होता आणि आम्ही सर्व बंदोबस्तात होतो. बंदोबस्त संपला साधारणतः साडेदहा अकराच्या आसपास. मी इगतपुरीतच होतो. तिथले पोलीस इन्स्पेक्टर साहेब होते, आम्ही सर्व तिथे होतो. त्यांना माहिती आली की त्या धामडगी परिसर जो आहे बाहुली डॅमच्या पुढे, त्या ठिकाणी आपले काही त्या रात्रीचे ईडीमधील मैताचे लोक किंवा त्या गावातील काही लोक तिथे जमलेले आहेत आणि आपले कर्मचारी पण तिथं पुढे गेलेत, त्यांना बोलवण्यासाठी गेले होते सकाळी, या तुम्ही पंचनामा वगैरे करायचा, इन्क्वेस्ट करायचा म्हणून. तर तिथं गर्दी जमलेली आहे, तर आपल्याला जायचं म्हणून आम्ही स्वतः आमच्यासोबतचे काही कर्मचारी घेऊन, कर्मचारी फार काही नव्हते परंतु माझ्यासोबतचे दोन कर्मचारी, त्यांच्यासोबत दोन तीन कर्मचारी आम्ही गेलो. आमच्या एकाच गाडीत गेलो होतो. तिथं गेल्यानंतर लोकांचे आम्ही ऐकून घेतलं सगळं म्हणणं, त्यांची काही ते तक्रार होती बाबा रात्री बॉडी हलवायला नाही पाहिजे वगैरे, तर आम्ही ती परिस्थिती सांगितली, व्हिडिओग्राफी फोटोग्राफी केलेली आहे असं सांगितलं. आणि आता पी एम करणं आहे, आपण पी एम झाल्यानंतर जे काय असेल त्याची चर्चा करूयात किंवा काही तक्रार असेल तुमची रीतसर त्या मरणाच्या कारणाबद्दल तर त्याच्याबद्दल आपण पुढे काय रीतसर कायदेशीर कारवाई करूयात, अशी आमची चर्चा सुरू असतानाच त्यातल्या काही लोकांनी जे रात्रीचे कर्मचारी होते त्यांचा त्यांच्याबद्दल काही राग असेल वगैरे, मागच्या बाजूला आम्ही चर्चा करत असताना गर्दी भरपूर होती, साठ पन्नास साठ लोक असतील, तर त्यांनी त्यांना काहीतरी धराधरी सुरू केली पकडायला हाताने वगैरे. तर त्या अशा परिस्थितीत ते लोक दोन्ही पण साध्या कपड्यात होते दोघेही, तर ते घाबरले आणि ते पळायला लागले त्या रोडनं. तसेच पळता पळता हा मॉब पण त्यांच्या मागे गेला, त्यांना धरून मग हातानं वगैरे त्यांनी चापटीने वगैरे मारहाण सुरू केली. हे आम्ही बघितल्यानंतर आम्ही पण त्यांच्या मागे मागे गेलो, पळत गेलो. त्यातला एक कर्मचारी पुढे तसाच रोडनं पळून गेला पुढे आणि एक मात्र जे त्याला ए एस आय जाधव होते त्यांना ते ॲक्च्युली मारत होते, त्यांना आम्ही ताब्यात घेतला. आमची गाडी होती, त्या गाडीत बसवला, पब्लिकला सगळं व्यवस्थित शांत केलं आणि नंतर मग आम्ही आमच्या पोलीस स्टेशनच्या इतर सहकाऱ्यांना कॉल करून नाशिकला वरिष्ठांना माहिती दिली. नंतर जो काय ॲडिशनल फोर्स मागवायचा तो फोन करून मागवला. परंतु नंतर ते लोक काही आमच्याबद्दल इतर पोलिसांबद्दल त्यांचा कुठलाही असा काही रोष नव्हता, पण ते रात्रीचे दोन पोलीस जे होते त्यांनी ती बॉडी हलवल्याचा त्यांना थोडा राग होता. इतर नातेवाईकांना तिथे येऊ दिलं नाही, फक्त आईवडीलच आले होते आणि त्याच दोघांच्या याच्यावर त्यांनी त्यांनी बॉडी शिफ्ट करायला नको होती, हा त्यांचा मेन रोष होता. आणि त्या रोषापोटी त्यांनी त्या दोघांना तिथं मारहाण केली होती. बाकी त्याच्यात वेगळा असा कुठला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नव्हता किंवा काही पोलिसांच्याबद्दल राग असता तर इतर पोलिसांनाही त्यांनी काही आमच्यासारखे आम्ही तिथे उभे होतो, आमचे काही कर्मचारी होते, आम्हाला कोणालाही त्यांनी काही नाही केलं. आमच्यासोबत तर ते नंतर सर्व आम्ही त्यांच्या तक्रार ऐकून घेतल्या. सर त्यांची जी काही शंका होत्या त्या शंकाप्रमाणे त्यांचे जे काही जे कारणं असतील त्याचं समाधान केलं. वरिष्ठ अधिकारी परत आले आणि त्यानंतर त्या प्रकरणामध्ये अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आला संध्याकाळी. आणि त्यानंतर ती बॉडी पोस्टमॉर्टम असं त्यांना प्रॉमिस केलं गेलं की इगतपुरीला करण्याऐवजी आपण एक फॉरेन्सिक मेडिसिन जे स्पेशल डिपार्टमेंट आहे नाशिकमध्ये कॉलेजचं, त्या सिव्हिल हॉस्पिटलच्या फॉरेन्सिक मेडिसिनच्या डिपार्टमेंटमध्ये तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली पी एम केलं जाईल आणि जे काही कॉज ऑफ डेथ येईल पुढे त्याप्रमाणे आपण गुन्ह्याचा तपास करू, जे येईल त्याप्रमाणे. त्यामध्ये मरणाचं कारण समजा होमिसायडल म्हणजे दुसऱ्यानं त्याला मारून कोणी मारला असेल तसं आलं, किंवा सुसायडल स्वतः आत्महत्या केली असेल असं आलं तर त्याप्रमाणे तपास होईल असं त्यांनी सांगितल्यामुळं त्या दिवशी ती एडी दाखल झालेली आहे. आणि पॅरलली ज्या पोलीस कर्मचाऱ्यांना त्या लोकांनी मारहाण केली त्या दोन पोलीसपैकी एका पोलीस कर्मचाऱ्याची फिर्याद घेऊन आम्ही त्यांच्या जवळजवळ सदतीस नावानिशी म्हणजे ओळख पटवलेल्या नावानिशी आणि इतर पन्नास ते साठ अशा लोकांच्या विरुद्ध त्याच दिवशी रात्री गुन्हा दाखल केलेला आहे. सध्या तो गुन्हा पण आमचा तपासावर आहे.
अजूनपर्यंत कोणाला अटक केली त्या प्रकरणात?
नाही, अजून सध्या तरी अटक केलेली नाही. मी अटकेची प्रोसिजर आता सुरू करणार आहोत, म्हणजे पुढची जी काही कायदेशीर प्रोसिजर आम्ही सुरू करत आहोत.
जे काही मृत्यू झाला त्या बाबतीमध्ये असं म्हटलं जात होतं की ते सुसाईड नाहीये, गळफास घेतलेला नाही, त्याचा खून करण्यात आला असं सगळ्या लोकांचं म्हणणं होतं आणि त्यातून तो वाद निर्माण झाला. आपण त्यावेळेस त्या दोन कर्मचाऱ्यांनी असं म्हटलं की यांनी गळफास घेतलेला आहे आणि त्यांचं म्हणणं होतं की खून झालेला आहे. तर त्याचा तपास त्या पद्धतीने, तर तुम्ही त्या पद्धतीने पण तपास केला का? कारण ते गळावर काहीतरी खुणा होत्या असं म्हटलं जातं.
तर यामध्ये मरणाचं कारण देणारे जे असतात एक्सपर्ट्स डॉक्टर्स असतात.
ते
आम्ही फक्त परिस्थिती पाहून अंदाजे ते सांगू शकतो की पोलीस अधिकारी अनुभवातून सांगतात तर काय काय झालं असेल, तर तिथे जी परिस्थिती होती ती पाहून त्या त्यावेळेसच्या आमच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी ते ओपिनियन तिथं तोंडी दिलेलं आहे किंवा हे हाफ ओढणी फांदीला लटकलेली आहे, तुटलेली आहे, त्याच्या वजनानं कदाचित तो तुटून ओढणी खाली पडलेला आहे आणि त्यामुळे हे हँगिंग असावं असं त्यांनी त्यांना सांगितलं असेल. परंतु वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जे पी एम केलेलं आहे, पोस्टमार्टम केलेलं आहे, त्यात त्यांनी स्पष्टपणे ते हँगिंग आहे असं आम्हाला आज ओपिनियन दिलेलं आहे.
गळफास कशासाठी घेतला? काही चिठ्ठी लिहून ठेवली होती का मुलाने?
नाही, आमच्याकडे कुठलीही चिठ्ठी वगैरे काय नाही.
त्याच्या मागचं काही कोणतं प्रकरण काय होतं, म्हणजे नेमकं कशासाठी त्याने गळफास घेतला?
आता हे पार्ट ऑफ इन्व्हेस्टिगेशन आहे, त्यात आम्ही आता त्यांनी जे काही नावं वगैरे संशयित दिले ते त्यात आम्ही तपास करू.
अच्छा.
त्यात ज्या काही प्रमाणे त्यांचा तपासात निष्पन्न होईल.